गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा, गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा, गणपतीच्या डोक्यावर हिरवी दुर्वा, गणपतीच्या डोक्यावर हिरवी दुर्वा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा. सांगलीच्या गणपतीला खोबऱ्याची वाटी, गणपतीच्या प्रसादाला खोबऱ्याची वाटी, मा गणपतीच्या मागे नागाची फणी, गणपतीच्या मागे नागाची फणी. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला केसरी आंबा, गणपतीच्या नैवेद्याला केसरी आंबा, गणपतीच्या दोन्ही बाजू नाचती रंभा, गणपतीच्या दोन्ही बाजू नाचती रंभा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा. सांगलीचा गणपती नवसाला पाव, सांगलीचा गणपती नवसाला पाव, रिद्धी सिद्धी त्यांच्या घरी पाणी वाहे, रिद्धी सिद्धी त्यांच्या घरी पाणी वाहे. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा, अंगावरी शेल आहे भरजरीचा.